शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर हिंदुश्री प्रतिष्ठानच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी राहुल राऊत यांची निवड करण्यात आली आहे.
यशनगर येथं हिंदुश्री प्रतिष्ठान सामाजिक संस्थेची छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक आणि नूतन पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मोठ्या संख्येनं शिवभक्तांची उपस्थिती होती. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रतीक माने यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. नूतन पदाधिकारी यावेळी निवडण्यात आले. 2024च्या नूतन उत्सव अध्यक्षपदी राहुल राऊत यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी निरंजन भगत यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी राज भोसले यांची निवड करण्यात आली, तर खजिनदारपदी प्रणव जाधव, सचिव शुभम गवळी आदींची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. तसंच त्यांच्या पुढील वाटचालीस यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गोटू गायकवाड, सीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक मनोज चलबदे, SR group संस्थापक उमर शेख, शिवफुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक सुहास सावंत, नितीन साठे, बापूसाहेब अडसूळ आदींसह शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.